तमासगीर. वर्मी बाण लागलेल्या पाखराप्रमाणे बकुळा तळमळत होती. बकुळानं आजपर्यंत कैक तमाशांच्या फडात आपल्या नेत्रांच्या गोड हालचालीनं हजारो लोकांवर मोहिनी टाकली होती. पण आज तिच्या नेत्रापुढून उमाची मूर्ती बाजूला होत नव्हती. तिच्या तरुण मनाला कसलीतरी ओढ लागली होती. तिनं उमाला तसा कधीच पाहिला नव्हता. परंतु त्याची ख्याती तिच्या कानावर होती. तो उमा तिला भेटणार होता. पण मैदानावर भेटणार होता. कारण सुपेगावच्या जत्रेत ती गंगारामाला घेऊन उमाबरोबर बारी देणार होती. आणि तो बारीचा दिवस अगदी परवावर येऊन ठेपला होता. नदीचा प्रवाह संथ थांबावा तशी रात्र निघून जात होती. नवे क्षण परवाचा दिवस जवळ आणीत होता. गंगारामाच्या घरात निःशब्दता पसरली होती. खुंटीवरची सनगं आपल्या पोटात सप्त स्वर घेऊन शांत पडली होती. गंगाराम व त्यांचे साथीदार, बकुळा आणि सर्व मंडळी परवाच्या बारीचा विचार करीत होती. जय का पराजय हा प्रश्न त्यांच्या डोळ्यापुढं तराजूप्रमाणे हेलकावे देत होता. सुपेगावच्या सर्व लोकांनी वर्गणी जमवून गंगारामाला तमासगीर केला होता. त्याला कशातही कमी पडू दिलं नव्हतं. फक्त त्यानं तमाशा करीत दूरदूर जावं, सुपेगावचा लौकिक वाढवावा आणि दर वर्षी सुपेगावच्या जत्रेत येऊन गावची करमणूक करावी, देवापुढं हजेरी लावावी, गंगारामाकडून गावची एवढीच अपेक्षा होती. आणि गंगाराम हा अलिखित करार काटेकोरपणे पाळीत होता. बकुळाला घेऊन वर्षभर तो तमाशा करीत दूरवर जात होता आणि गावच्या जत्रेला नियमितपणे हजरी हजर राहत होता. यंदाही तो आपला संच घेऊन आला होता. गंगाराम बकुळासह आल्याची बातमी लागताच गाव चावडीवर जमला. सर्वांना आनंद झाला. पाटलानं माणूस पाठवून गंगारामाला चावडीवर बोलावणं केलं. सुपेगावचा चंद्रू पाटील जाजमावर बसला होता. आपला पटका कपाळावर आणून डोळे झाकून तो हत्तीप्रमाणे झुलत होता. त्यानं या वर्षी जत्रेला पाचशे रुपये देऊन गावच्या शेंडीवरून पाणी घातलं होतं. नाम्या तेली आपल्या मिशीबरोबर चाळा करीत होता. तर कुलकर्णी टोपी पाटलापुढे ठेवून आपली शेंडी गोंजारीत बकुळाचा विचार करीत होता. सावळा धनगरानं आपल्या मांडीवर ढोलक्याचा ठेका ढेका धरून धरला होता. गुरव पाटलाच्या समोर बसून त्याच्या शब्दांची वाट पाहत होता. तराळ, संदे वगैरे गावकामगार तयार होते आणि सर्वच जण गंगारामाची वाट पाहत होते. तोच गंगाराम आला. गंगाराम चावडीवर येताच सर्व मंडळी एकदम जागी झाली. प्रत्येकानं काहीतरी हालचाल केली आणि गंगारामानं सर्वांना एकदमच रामराम केला. सर्वांनी छाताडावर हात लावून त्याचा स्वीकार केला. गंगारामाला पाहताच कुलकर्ण्याला बकुळाची आठवण झाली. त्यानं आवाज चढवून विचारलं, कसं काय गंगाराम, बकुळाची प्रकृती ठीक आहे ना? दोन दिवस तिच्यावर मोठं ओझं पडणार आहे म्हणून म्हणतो.
कुलकर्ण्याच्या मनात काहीतरी खोच असावी असा संशय येऊन गंगारामानं पाटलाकडे पाहिलं. पाटलानं पागुटं मागं सारून गुरवाकडं पाहिलं आणि गुरव बोलता झाला. "म्हंजी असं, तुझ्यासंगत झुंजाया आम्ही दांडगा बैल आणणार हाय." त्यानं मध्येच थांबून पाटलाकडे तिरप्या नजरेनं पाहिलं आणि पुन्हा आपल्या कुलकर्ण्याच्या बोलण्याचा अर्थ सरळ केला. "म्हंजी तुझ्याबरोबर बारी देण्यासाठी आम्ही मोठी तमास मोठा तमासगीर आणणार हाय." "आणणार नव्हं?" पाटील डोळे उघडून खेकसला. "लेका सारं ठरलं." एवढंच बोलून पाटलानं पुन्हा डोळे झाकले आणि तंबाखूचा चुना कालवीत काळीचा पाटील म्हणाला, "पांढरीचं नाव राख, लौकिक वाढला पाहिजे गावाचा." काळीच्या पाटलानं दाढीला तंबाखू धरला आणि कुलकर्णी चटकन उठून प्रत्येकाला खात्री देत बोलू लागला. "मंडळी, गावचा लौकिक नक्की वाढेल. कारण गंगारामाच्या पाठीशी बकुळा आहे आणि बकुळाच्या जिभेवर सरस्वती आणि तिच्या तारुण्यात अमृत आहे." कुलकर्णी मध्येच थांबला. त्याला काहीतरी आठवलं आणि पुन्हा त्यानं सुरुवात केली. "कनकलताचा सौदामिनी की चंद्रकळा तनुधारिणी, सुगंध केतकी पात्रवर्णी." पुढचे आठवेना तेव्हा कुलकर्णी खाली बसला. बकुळेची ही स्तुती ऐकून सर्वांच्या डोकीत बकुळा नाचू लागली. धनगर चेकाळून ओरडला, "मग बकुळाला म्हणावं झालं पाहिजे. मी आपलं सारं कसब फडात ओतून गावचं नाव राखीन." गंगाराम शांतपणे उद्गारला. सर्वांनी गंभीरपणे त्याच्याकडे पाहिले. "पण बारीला कोण येणार?" गंगारामनं नम्रपणे प्रश्न केला आणि पाटील म्हणाला, "पळशीचा उमा येणार हाय." "पर उमा म्हंजी लेचापेचा नव्हं." धनगरानं इशारा देण्याच्या आविर्भाव चेहऱ्यावर आणून सांगितलं. पण एकदम सोर चढून गंगाराम म्हणाला, "कोणबी येऊ द्या. माझ्या घरात गाण्यानं पेव भरलेला हाय. मी कुणाला डरत न्हाय." यावेळी सर्वांना आनंद झाला. परवा आपल्या गावच्या जत्रेत आपल्या गावचा तमासगीर गंगाराम उमाबरोबर बारी देणार. मोठा चुरशीचा सामना होणार. भरपूर तमाशा पाहायला मिळणार या जाणिवेनं सर्व लोक आनंदित झाले. सर्वांचे लक्ष त्या दिवसाकडे लागले. अन परवा सुप्याच्या फडात आपण उमाबरोबर बारी देणार असं छातीला हात लावून बोलून गंगाराम घराकडे आला होता. त्यानं परवा आपली उमाबरोबर बारी आहे अशी खबर आपल्या साथीदारांना दिली होती. आणि तेव्हापासून सर्वच जण त्या बारीचा आणि उमाचा विचार करीत बसले होते. इकडे पळशीतही तीच स्थिती होती. परवा आपल्याला उमाची बारी हेच शब्द प्रत्येकजण माणसाच्या ओठावर खेळत होते. सर्वांच्या डोळ्यापुढं सुपगावचा फड दिसत होता. आपण तमाशाला नक्की जाणार असा जो तो स्वतःच्या मनात निश्चय करीत होता. कारण पळशीचे लोक उमाच्या कवित्वाला आणि कलेला देवाइतकेच पवित्र मानत होते. जणू काय उमाचा तमाशा म्हणजे पळशीच्या गावांच्या लोकांची दौलतच होती.
उमाला कळत नव्हतं तेव्हा तो पोरका झाला होता. त्याला गावानं जतन केला होता. गोरा गोड मुलगा म्हणून सर्व गाव त्याला जपत होतं. पुढं जेव्हा उमाला कळू लागलं तेव्हा त्या त्याला गाण्याचा नाद लागला. जे ऐकावं ते त्यानं पाठ करावं आणि मोठ्यानं गावं. लोकांनी त्याची गाणं ऐकावं, त्याच्या पाठीवरून हात फिरवावा, त्याच्या नादी स्वभावाची स्तुती करावी यामुळे उमाचा गाण्याचा नाद वाढत गेला. एकदा पळशीच्या जत्रेला एक तमाशा आला आणि उमानं त्या तमासगिराशी दोस्ती जोडली. त्यांना गाणी म्हणून दाखवली. तमासगीरही त्याच्यावर खुश झाले आणि जेव्हा ते तमासगीर परत निघाले तेव्हा गावातील काही बड्या मंडळींनी त्या तमासगिरांना आपल्याबरोबर उमालाही घेऊन जाण्याचा सल्ला दिला. नादी उमाही त्या तमासगिराबरोबर आपला गाव सोडून दूर निघून गेला. परंतु त्या दिवसापासून गावात गाण्याचे सूर नाहीसे होऊन लोकांना उमाची आठवण होऊ लागली. दहा वर्षे गेली. दहा पावसाळे झाले. त्यांनी उमाचं घर पाडून मातीला मिळवलं. तुळ्याची लाकडं किडीनं खाल्ली. कौल फुटून नाहीशी झाली. पण उमाची आठवण लोकांना होतच होती. आणि अकराव्या वर्षी एकाएकी उमाचा तमाशा पळशीच्या जत्रेत येऊन दाखल झाला. एकाएकी उमा परत आल्याची बातमी ऐकून गाव उमाकडे धावला. लोकांनी त्याला डोळे भरून पाहिलं. परंतु त्यावेळी उमा पहिला राहिला नव्हता. तो फार बदलला होता. तो त्या तमाशात नाचाचं काम करीत होता. एवढंच नव्हे तर तो हजरजबाबी तमासगीर झाला होता. त्याला सुंदर स्त्रियांच्या वेशात पाहून तमाशाचे शौकीन धुंद होत होते. सुंदर स्त्रिया तर त्या त्याचा हेवा करीत होत्या. मोठमोठे तमासगीर त्याच्या कवित्वाने पार पळून जात होते. कैकांना त्याचा मत्सर वाटत होता. उमा त्या तमाशात होता. तो तमाशा केवळ उमाच्या कलेवर चालत होता. उमाच्या कीर्तीची घोडदौड नुकतीच सुरू झाली होती. जेव्हा पळशीत उमाचा तमाशा उभा राहिला तेव्हा सारा पोरणथोर नागाप्रमाणे डोलू लागला. वेळोवेळी त्याच्या गाण्याच्या शेवटी होणारा पळशीचा उल्लेख ऐकून पळशीकरांच्या माना अभिमानाने ताठ झाल्या. तमाशा संपला. तमासगीर बिऱ्हाड बांधून निघाले तेव्हा उमाही सर्वांचा निरोप घेऊन निघाला. सर्व लोक पुन्हा दुःखी झाले. उमा निघाला यामुळे ते बैचैन झाले. परंतु क्षणात उमा जाणार या विचाराची जागा त्याला जाऊ द्यायची नाही या विचारानं घेतली. तमासगिराचं बिऱ्हाड चावडीपुढं लोकांनी अडवलं. जो तो उमाला सांगू लागला, उमा जाऊ नग. उमाचे तमासगीरही उमावर आपली मालकी सांगू लागले. बाचाबाची वाढली. बाबा शिंदा पुढा येऊन म्हणाला, उमा हातच राहा, हातच तमाशा कर. पोलीस पाटलानं उमाला उपदेश केला. उमा हातचा तमाशा कर, इनामाचा लिलाव करून पैसा पुरवतो, असा बोलू लागला.
असं बोलू लागला. तमाशा तमाशाचा पुढारी उठून म्हणाला, आमचा नाच्या घेऊ नका. तू कंच्या रं गावचा? रामा महारानं त्या तमासगीराला प्रश्न विचारला. आमचा माणूस तू रं का नेतास नेणार? पर आमच्या पोटावर पाय मारू नका. तमासगीर जरा जोरात बोलला. महार म्हणाला, आता जास्ती बोलू नका, नाहीतर पाठीवर पाय बसल. गुमानं जा. तो लहान पोरांचा गराडा, तो आग्रह, ती माया, ते गावचं अलोट प्रेम हे सर्व पाहून उमाचं अंतःकरण भड भडकू लागलं. त्याचा आत्मा गावाबाहेर जाण्याला कचरू लागला. पण नाच्याला घेऊन जाऊ या तमासगीरांच्या निर्धारानं तो भरमिष्ट झाला. त्यानं क्षणभर विचार केला आणि चटकन उठून तो एका घरात गेला आणि सर्व तमासगीरांनी चावडीपुढं बैठक मारली. ते म्हणू लागले, नाच्या घेऊनच जाणार. थोड्या वेळानं उमा परत आला. लोक त्याच्याकडे पाहत होते. तोच त्यानं हातातला आपला आंबाडा त्या तमासगीराच्या अंगावर फेकून देत म्हटलं, हा आपला नाच्या घ्या आणि जावा बरं, मी माझं गाव सोडणार नाही. उमाच्या त्या वा वागण्यानं तमासगीर थंडगार पडले. गावाला आश्चर्य वाटले. क्षणात सारा गाव उठून उभा राहिला. लोकांनी उमाला खांद्यावर घेऊन त्याची मिरवणूक काढली. पागोटी घोंगडी हवेत उडवून आनंद व्यक्त केला. त्या दंगलीत तो तमासगीर केव्हा कुठे गेला त्याचा पत्ता लागला नाही. त्या दिवशी रात्रभर लोक झोपलेच नाहीत. त्यांनी रात्रभर जागून विचार करून उमाचं घर बांधायचा विचार नक्की केला. आणि दुसऱ्या दिवशी माळाला वडारानं सुरुंग लावून दगड काढायला सुरुवात केली. गाड्या भरून ते दगड आणू लागले. कुणी मोट जुंपून पाणी आणलं आणि कुणी मातीचा ढीग लावला. गावचे सुतार, लोहार, गवंडी कामाला लागले. आपोआप सारी चक्रे फिरू लागले. मानवाच्या सामुदायिक शक्तीचं विराट स्वरूप धारण केलं. उमाचं घर नेस्तनाबूत करायला ज्या काळाला दहा वर्षं लागली त्या काळावर माणसाच्या श्रमशक्तीनं मात केली. दुसऱ्याच दिवशी एखादा कोंब उगवावा तसं उमाचं घर उगवून आलं. त्या घराकडं पाहून उमाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळू लागले. आपल्या कल्पनेने वेगळे वेगळी सृष्टी निर्माण करणारा उमा चकित झाला. त्या सत्यसृष्टी निर्माण करणाऱ्या महाशक्तीपुढं त्यानं मान नम्र केली. तिसऱ्या दिवशी आणखी एक चमत्कार घडला. उमाच्या आजोबानं ज्या सर सावकाराकडं आपली जमीन गहाण टाकली होती त्याच्या नातवाला गावकऱ्यांनी पंचायत बोलवून उमाची जमीन परत करायला भाग पाडलं. आणि ज्या दिवशी उमा आपल्या घरात गेला त्या दिवशी पोलीस पाटलानं तमाशाची सर्व सनगं आणून त्याच्या पुढं मांडली. ती पाहून उमाला कळून चुकलं की हे सर्व काही झालं ते केवळ तमाशामुळंच झालं. लवकरच उमाच्या घरात गाण्याचे सूर उमटू लागले. पुन्हा त्याच्या घरात ढोलकं, तुणतुणं एका सुरात निनादू लागले. पुन्हा त्याच्या प्रतिभेला बहर आला. केवड्याच्या कणसाचा सुगंध जसा दूर जावा तसा उमाच्या कवित्वाचा परिमल दूर पसरू लागला. आजूबाजूच्या गावचे लोक त्या सुगंधानं धुंद होऊ लागले. परंतु तो सुगंध फैलावणारा काव्यवृक्ष पळशीत होता. त्याच्यावर सर्व पळशीकरांची मालकी होती. म्हणूनच उमा, उभा पळशी आणि तमाशा ही तीन नावं एक एका धाग्यात ओवली जात होती. अशा ह्या उमाच्या तमाशाची सुपेगावच्या फडावर बारी होती. म्हणूनच सारी पळशी त्या बारीचा विचार करीत होती. जणू पळशीची सारी इभ्रत सुप्याच्या फडात ईर्ष्येलाच पडली होती.
सुप्याची जत्रा भरली होती. सर्व गाव माणसांनी फुलून निघाला होता. देवाची पालखी निघाली होती. बारा बलुती धावपळ करीत होती. मशालीच्या उग्र प्रकाशात कुऱ्हाडी लखलखत होत्या. देवळात देव पोचवून उमाला उभा करायची सर्वांना घाई झाली होती. उमा पळशीकर येऊन पोचल्याती वदंता सर्वत्र पसरली आणि कोणी बकुळाच्या नावाचा जप आरंभला होता. शेवटी एकदाची पालखी देवळात गेली. लोक घा घासभर पोटात रेटून पाराखाली पुन्हा एकत्र आली. तरुणांनी तोपर्यंत फड करून तयार ठेवला होता. दोन्ही बाजूंनी तमासगीर आपल्या सर्व तयारीनिशी हजर झाले होते. पाटलानं पागुटं मागं सारून सर्वत्र नजर फिरवली आणि हुकमी आवाज काढला, हं, करा सुरू. आणि लगेच त्यानं चांभाराकडं कुऱ्हाड रोखून आज्ञा केली, ये वाईच उजेड कर की. चांभाराने तेलाच्या बुतल्या मशालीच्या डोकीवर उताण्या करून प्रकाश वाढवला. पाटील पुन्हा ओरडला, मंडळी खाली बसा. अरे हा पोलीस कुठं गेला? कुलकर्ण्यानं कुलकर्ण्यानं पोलिसांच्या नावानं हकाटी पिटली आणि हाडकुळा पोलीस कमरेचा पट्टा वर ओढीत छडी हलवीत गर्दीत शिरला. बसून घ्या, बसून घ्या. त्यानं लोकांना दाबून बसायला सुरुवात केली. थोड्याच वेळात गोंगाट झाला. गोंगाट शांत झाला. बा खाली बसलेले लोक आपापल्या माना वर करून तमासगिरांना निरखू लागले. तोच गंगाराम फडात येऊन नम्रपणे उभा राहिला. बकुळाही जवळ उभी होती. तिला पाहून निशब्दता निर्माण झाली. ढोलकं, तुणतुणं, झांज, हलगी यात प्राण आला. गंगारामानं आपला कंठ त्यांच्या सुरात मिळवून गणपतीची करुणा भाकली. करी करुणा एकदंता गिरिजेच्या नंदना हे पालुपद पुन्हा पुन्हा आवळून गंगारामानं सर्व वातावरण गंभीर केलं आणि गण संपवून गवळणीला प्रारंभ केला. स्वतः गंगाराम कृष्ण होऊन पुढं आला. त्यानं मथुरेची वाट रोखली आणि बकुळा राधा होऊन पुढं आली. तिच्या नाजूक हावभावाची दाहकता श्रोत्यांच्या उरी झोंबू लागली. तिच्या गोड गळ्यानं सर्वत्र अस्थिरता आणली. रसरंगाचा प्याला तोंडातोंड भरून गंगारामानं आपली हजेरी संपवली. पुन्हा क्षणभर लोकांत चलबिचल सुरू झाली आणि उमा फडात येऊन उभा राहिला. उमा फडात येताच सर्व नजरा त्याच्यावर स्थिर झाल्या. त्याचा शुभ्र पोशाख, डौलदार उभं राहून राहणं वगैरे पाहून लोक जरा पुढंच सरकून बसले आणि उमानं आपली सनग रसभंग होऊ नये म्हणून गंगारामानं ज्या सुरात लावली होती त्याच सुरात लावली होती. तोच ताल ढोलकीत घेऊन गण सुरू केला. रंगाची लाट वर उधळून गण संपवला आणि गवळण सुरू केली. या मथुरेच्या मार्गानं गं राधा निघाली झोकानं हे गवळणीचं ध्रुपद धुमाळीनं सुरू झालं. त्यानं त्याचा सूर गगनाला भिडवला. उमाची थाप हलगीवर पडू लागली. वातावरण थरथरू लागलं. रंगाची लाट झेप घेऊ लागली. थोड्या वेळापूर्वी लोकांच्या हृदयावर ठसलेली बकुळा धूर झाली. बाबा शिंदा बेभान होऊन उठून उभा राहिला. त्यानं समोर असलेल्या कुलकर्ण्याच्या भिंतीकडे बोट करून गर्जना केली, हा उमा हलगीच्या थापेनं हे भिताड पडलंच पाहिजे आज. ही भयंकर सूचना ऐकून कुल कुलकर्णी आ वासून त्या आपल्या भिंतीकडे पाहू लागला आणि खरोखरच सर्व गाव उमाच्या हलगीनं दणदणानू लागलं. श्रोते गुंग होऊन उमाचा तमाशा पाहत होते. बकुळा त्याचं सर्व कौशल्य पारखून घेत होती. ती वैर विसरली होती. आज प्रत्यक्ष उमा तिच्यापुढं कलेचं इंद्रधनुष्य निर्माण करीत होता. परीक्षेच्या वेळी घनाच्या घावाखाली ऐरणीत बुडणाऱ्या हिऱ्यासारखा तो तिला भासत होता. गंगारामानं निर्विकार मुद्रा केली होती. त्याच्या कपाळावरच्या आठ्या हाल आठीत हालचालीची बरोबरी करणारा कलावंतातील मत्सर तळपत होता. उमानं आपली बारी संपवली. लोक उठले. उद्याच्या झटापटीची नुसती सलामी झाली. या विचाराचा आधार देऊन सुपेगावच्या लोकांनी स्वतःची समजूत घातली आणि आपला उमाही काही कमी नाही, उद्या खरी लढत होणार असं म्हणून उद्यावर भरवसा टाकला. इतर गावचे लोक न्यायाधीशाच्या भूमिकेत होते. त्यांच्या दृष्टीनं कोणीही कमी नव्हतं. सर्व लोक सकाळपर्यंत विश्रांती घेण्यासाठी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाला गावाच्या शेजारच्या आमराईत तमाशाचा फड पडला. सकाळच्या आल्हाददायी वातावरणात हजारो लोक बसले होते. गंगारामची बारी उभी होती. त्यानं हास्यरसाचं वादळ उठवलं होतं. श्रोते हसत होते. गंगाराम खापऱ्या चोर होऊन चोरीला निघाला होता. त्याला त्या दिवशी काहीच लाभ झाला नाही. तो शेवटी एका श्रीमंताच्या घरी गेला. त्याचवेळी त्या श्रीमंताची पत्नी एका महापुरुषाबरोबर पळून जाणार होती. पहाटे पळून जाण्याचा बेत त्यांनी नक्की केला होता. परंतु तो इसम येण्यापूर्वीच खापऱ्या चोर तिथं आला आणि हाच आपला प्रियकर समजून श्रीमंत पत्नी त्याच्याकडे धावत आली. चोरानंही प्रियकराचं सोंग करून तिला पळवली. परंतु पुढं त्या रात्री स्त्रीला घोर यातना भोगाव्या लागल्या. असा तो खापऱ्या चोराचा फार्स करून गंगारामानं रंगभरणीची सीमाच ओलांडली आणि आपली बारी समाप्त केली. ती सीमा ओलांडणं त्यांना त्यानं उमाला अशक्य करून ठेवलं. तमासगीरांचं कठीण पेच घातला. उमाची बारी उभी राहिली. परंतु फाशेपारध्यानं लावलेल्या सापळ्यातच स्वतःच जाऊन अडकणारा उमा नव्हता. प्रेमरसाचा परिपोष करून श्रोत्यांना प्रेमरसात बुडवण्याची त्यानं तयारी केली. गंगारामाचा मार्ग सोडून आपला स्वतःचा निराळाच मार्ग धरला. त्यानं बटावाच्या वगाची सुरुवात केली. तुणतुण्याचे स्वर चढवले. दोन तुणतुणी कोल कोयलाचा नाद काढू लागली. उमाच्या मुखातून उंच स्वरात बटावाची कडवी बाहेर पडू लागली. क्षणात उमानं श्रोत्यापुढं एक कल्पनारम्य सृष्टी उभी केली. त्या सृष्टीत बकुळाही गेली. ती ती त्या सृष्टीत वावरू लागली. ती सृष्टी उमाच्या प्रतिभेनं निर्माण केली होती. त्या दुनियेत जण दिल्ली शहर होतं. त्या शहरात एक बटाऊ नावाचा देखणा रंगेल श्रीमंत तरुण राहत होता. त्याचे नोकरचाकर शं शंभर बैलावर माल लादून व्यापार करण्यासाठी अहमदनगरला गेले. त्यांनी अहमदनगरात खरेदी विक्री केली आणि निघण्यापूर्वी ते सर्व वाणी अंबाबाईच्या दर्शनासाठी गेले. तिथं अहमदनगरची मोहना अचानक त्यांच्या दृष्टीस पडली. तिचं रूप पाहून वाणी बेभान झाला. त्यांनी मोहनासारखी सुंदर स्त्री कधीही पाहिली नव्हती. मोहनाचा पती दूरदेशी स्वारीवर गेला होता. ती एकटीच घरी होती. ती तारुण्यानं रसरसली होती. तिनं त्या वान्यांना वेडं लावलंच.
अशा त्या मोहनाची मूर्ती हृदयात घेऊन तो वाणी दिल्लीत परत आले. त्यांनी बटावापुढं मोहनाच्या रूपाची तारीफ केली आणि जिची ख्याती दिल्लीपर्यंत आली ती मोहना कशी असल असं वाटून बटावालाही मोहनाचं वेड लागलं. वाटेल ते झालं तरी मोहनाला पाहावयाची या निर्धारानं बटावानं निघण्याची तयारी केली. बटाऊ नगरास निघाला. उमानं सत्यसृष्टी अदृश्य केली. बटाऊ, वाणी, मोहना, दिल्ली याचंच तिथं अस्तित्व प्रस्थापित झालं. उमाचे साथीदार वगाची कडवी मोती पेरल्याप्रमाणे पेरू लागले. उमा स्वतःच बटाऊच्या वेशात पुढं आला आणि रसरंगाच्या सरितेला महापूर येऊन बकुळाचं मन त्या महापुरात उडी घेण्यासाठी बावरलं. उमानं समोरच्या बकुळाकडं एक कटाक्ष फेकून कडवं सुरू केलं. दिल्लीचा बटाव झोरा बावरा, हजारात हिरा लाखामध्ये मोहरा, चंद्र गगनात मारुती लहरा, वय पंचवीस कोवळा चेहरा, शब्द जणू त्यांचा मंजुळा वारा, मस्तकी शोभे मोत्यांचा तुरा, दंडावत दंडपेट्या रेशमी दोरा, मुखी पानाचा विडा रंगला, पायामधी नामी पठाणी जोडा, गोप करगुटा सिंदेशाही तोडा, कडं सोन्याचं पवित्र लेला. तमासगीर कलेचं मंदिर उभारू लागले. लोक स्थिर होऊन बटाऊ पाहू लागले आणि बकुळाच्या कानात तिचं मन बोलू लागलं, जर आपण या बटावाची मोहना झालो असतो तर किती छान झालं असतं. परंतु गंगारामाचं मन लटपटलं होतं. आपला कडेलोटच होत आहे असं त्याला वाटलं. त्यानं चंदू पाटलाकडं धाव घेतली. पाटील, कुलकर्णी, तेली, गुरव वगैरे मंडळी गुंगा झा गुंग झाली होती. गंगारामानं पाटलाला खूण केली आणि उमाचा घोडा सजू लागला. कडवं सुरू झालं. अखबल घोडा सजवला छान, त्याच्यावर ठेवलं जिन सामान, कुमाईत काळा त्याचा वान, खटापटा गेंदा मानेवर दोन, सोनेरी सडका चारबाजून, मोत्यांच्या लळी दिल्या सोडून, अंकुशी रूप खेळवीन जुन, कोयल्याच्या माळा गळ्यामध्ये दोन, माथ्यावर कलगी पिवळं सोनं, चोख चांदीचे वाळे दोन, नाद त्यांचा उठला, त्याच्या गळ्यात बोरमाळा, पंख चौखाला गोंडा शोभला, त्याने वारूला शृंगार केला. बटावाच्या घोड्याच्या पायातील वा वाळ्यांचा वा नाद श्रोत्यांच्या कानात निनादू लागला. बटाऊ मोहनाकडे निघाला आणि चंदू पाटील नाक फेंदरून ओरडला, मंडळी, आता ही बारी मोडूया. नाय नाय, बटाव कडेला गेलं पाहिजे, लोकांनी ओरड केली. आता उमाचा तमाशा पुरं, आता बकुळाचा सुरू होणार, आपली कुऱ्हाड वर धरून गर्दीतून पुढे पुढे येऊन तेली म्हणाला. सुपेगावच्या लोकांनी दंगल सुरू केली आणि पळशीकरांनी आपल्या कुऱ्हाडींना दांडे ठोकले. हाणामारीला तोंड लागले. सर्व लोकांशी सुपेगाव लढू लागले. दगडांचा वर्षाव होऊ लागला. ती भयंकर दंगल ओटा ओलांडून गावात शिरली. सुपेकरांनी बोळातून मारा सुरू केला. इतर गावच्या लोकांनी दुसरे बोळ दाबून धरले. त्यावेळी बोळांच्या मध्ये असलेल्या चौकात भयंकर कत्तल व्हायची वेळ जवळ येऊ लागली. चंदू पाटील ओरडत होता, अरं माझी बंदूक आणा. त्या उग्र दंगलीत शिरून तो ज्वालामुखी शांत करण्याची उमा शिकस्त करीत होता. त्याचे शब्द लोकांच्या कानापर्यंत जातच नव्हते. तो पुढं पुढं सरकत होता. त्याच्या पाठोपाठ बकुळा धावत होती. ती आपोआप धावत होती. पाटील, ही बंदूक घ्या, गुरव ओरडला. पाटलानं बंदूक घेऊन समोरच्या लोकांवर नेम धरला आणि उमा मधल्या चौकात येऊन उभा राहिला. क्षणात सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. तोच बकुळा उमाच्या पाठीशी येऊन थांबली. उमा मोठ्यानं म्हणाला, हा तलवारीचा तमाशा थांबवा आणि माझा तमाशा पहा.
सर्व हत्यारं खाली आली. कुऱ्हाडी धरणीवर टेकल्या. शब्दांना वाव मिळाला. चंदू पाटील बंदुकीची नळी बाजूला करून म्हणाला, आम्हासनी बकुळाचा तमाशा पाहिजे. नाय, आधी बटाऊ पुरता झाला पाहिजे. समोरच्या बोळातून आवाज आला आणि बकुळा पुढं होऊन म्हणाली, उमा आणि बकुळा यांचा एक तमाशा होणार. उमा बटाऊ होणार आणि मी त्याची मोहना होणार. मग तर झालं. मग काय, दुधात साखर. आंधळं डोळंच मागतं. चंदू पाटील बंदूक खांद्याला लावीत म्हणाला. सागराला सरिता मिळाली. द्वेषाची आग शांत झाली. खडगावर कलेनं मात केली. लोक शांत होऊन चौकात येऊन बसले. उमाचे साथीदार येऊन पोहोचले. पुन्हा वातावरण निर्मळ झाले. पुन्हा सर्वांच्या मुखावर हास्य तरळू लागले. बकुळा मोहना होऊन बटाऊच्या स्वागतार्थ सज्ज झाली आणि उमा बटाऊ दिल्लीत निघाला. पुढचे कडवे सुरू झाले. फाल्गुनी मास उन्हाळ्यात ऊन, घोडा लावील त्यानं रस्त्यानं. लागलं पुढं भयासूर वन, गवत काडीचं आत अडचण. दवणा मारवेल डोईच्या वर गेला गांजीनं, कुंदा पोन्याची झाली कापण. होता हराळाची चोप बाजूनं, व्यापिलं रान खारं शिंपीनं. बाबळ बोरं चिंच जांभूळ आंब्याचं वन, पळस पांगिरा न्यारा त्याचा वान. करंजी पान घोडा भोकर छान, हुंबर टेंभर पिकून झाली घाण. झाडावर पिकली कवट गोंदण, कलाचे बेट भारी शोभिवान. बी त्याला येते फार दिवसानं, आल्यावर बी बी जातं वाळून. होतं मग ज्योतिषाला पावन, मूर्ती बटाऊन काठी देवाला. धावशीला वेल उन्हाळी काविळाचा झाडावर जाळीगोड दिसण्या जाळीगोड दिसण्याला. अनंत वनराजीनं भरलेल्या अरण्यातून उमा बटाऊकडे बटाऊ मोहनाकडे निघाला होता. तमाशा पुन्हा रंगला होता. लोकांच्या रुद्रावतार शांत होऊन तो तमाशा पाहण्यात पाहत होते. तमासगीरांनी कलेच्या किमयेनं सर्वांची मनं भरली होती.